चला तर मंडळी, आज आपण अतिशय पौष्टिक झटपट जवसचे लाडू करणार आहोत, ते सुद्धा साखर किंवा गूळ न वापरता. रोज एक लाडू जरी खाल्ला ना तर त्याचे भरपूर फायदे आपल्याला मिळू शकतात. त्यासाठी अर्धी वाटी जवस, पाव वाटी तीळ, अर्धी वाटी किसून घेतलेलं खोबरं छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर कढईमध्ये 1 चमचा तूप, 1 चमचा डिंक घालून छान तळून घ्यायचं आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं, मखाने घालायचे, 2 मिनिटं परतल्यानंतर काजू आणि बदामचे तुकडे घालायचे. हलकेसे डाग आले की नंतर काढून घ्यायचे आहेत. इथे आपण गूळ किंवा साखर वापरणार नाहीये, तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी खजूर तुपामध्ये छान भाजून घेतलेले आहेत. असं भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. सगळं साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं, छान बारीक करून घ्यायचं. खजूरसुद्धा इथे मी बारीक करून घेतलेले आहेत. भाजलेले तीळ, सुंठ पावडर घालून छान असे मस्त लाडू तयार करून घ्यायचे आहे. इथे आपला पौष्टिक जवस लाडू तयार आहे. हिवाळ्यामध्ये होणारी केस गळती, सांधेदुखी यावर हे लाडू अगदीच फायदेशीर आहेत, तसेच वजनसुद्धा कमी करतात.